कल्याण परिसरात माजी नगरसेवक मोहन उगले यांच्या जनसंपर्क कार्यालयामार्फत स्वच्छता आणि समाजताचे उपक्रम राबविण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला प्रत्येक सोसायटीमधील कचऱ्याचे दोन डबे ओला व सुका कचरा वेगळ्या करण्यासाठी देण्यात आल्या. तसेच दिवाळीच्या निमित्ताने घरकाम करणाऱ्या महिलांना साडी आणि मिठाईचे बॉक्स भेट म्हणून देण्यात आले. या उपक्रमामध्ये महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. मोहन उगले यांनी सांगितले की दिवाळी हा आनंद नगर असून समाजातील प्रत्येक घटकामध्ये आनंद पोहोचावा, तसेच परिसर स्वच्छ आणि सुंदर राहावे हेच आमचे ध्येय आहे. यावेळी अरविंद मोरे यांनी सर्व मित्रपक्षाला आव्हान केले, जर युती झाली तरी आम्ही लढायला तयार आहोत, जर आमच्या पाठीत खंजीर खुपसला तरी आमचे उमेदवार निवडणुकीला सज्ज आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये विभाग प्रमुख अनंत पगार, महिला उपशहर संघटक सौ कल्पनाताई जमदाडे, युवासेना उपशहर प्रमुख मेघन सेल्फी, उपविभाग प्रमुख दिगंबर ठाणगे, महिला विभाग संघटक सुनीताताई मोरे, सुरेखाताई दिघे, शाखा प्रमुख नितीन कदम, महिला शाखा संघटक ज्योतिताई पाटील, उपशाखा प्रमुख गणेश कुंभारकर, उमेश भुजबळ, विजय सिंह, संदीप पगारे, आशिष झाडे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
Panel क्रमांक 7 ह्यामध्ये माझे मित्र, माझे सहकारी नगरसेवक मोहनजी उगले आणि आमच्या महिला शहर प्रमुख नेत्राताई उगले यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 21, 22, 28, 29 असा चारही प्रभागामध्ये रस्त्याचे कॉन्क्रीटकरणपासून, गटार ड्रेनेजपासून, दिवाचे पथदिवे, त्याच्या शौचालय, अनेक प्रकारची कामं ही सातत्याने केलीच आहे. पण एकदम सांगण्याची गोष्ट म्हणजे पाण्याची टाकी, ज्यासाठी नेत्राताई उगलेंनी फार मोठं या ठिकाणी आंदोलन उभं केलं होतं, ती 15 वर्ष जरी टाकी अस्तित्वात नव्हती, ती पाण्याची टाकी बांधण्याचं काम या ठिकाणी मोहन उगले नेत्राताईंनी केलेलं आहे. त्याचबरोबर एक आंबेडकर जे रमाबाई आंबेडकर उद्यान जे आहे त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना एक सभागृह बांधून दिलेलं आहे. आणि सभागृह भवन म्हणजे तो आहे ते. त्यानंतर लाल चौकी येथे बघितलं असाल आपण की त्या ठिकाणी मयत लोकांना बसा उठायला सुद्धा जागा नव्हती. या ठिकाणी एकदम सुसज्ज अशी स्मशानभूमीचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर हरिओम नगर येथे सार्वजनिक शौचालयाचं काम चालू आहे.
लॉकडाऊनमध्ये मोहन उगल्याने म्हणजे अनेक लोकांना मदत केली. जेव्हा हे आलं त्यानंतर आम्ही तर चिपळूणपर्यंत मदत घेऊन गेलो होतो. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक छत्र्या वाटप, गुणवत्ता सत्कार, महावीर जैनचा कॉन्क्रीट रस्ता आणि दरवेळी डस्टबिन आणि बँकचं वाटप सुद्धा या ठिकाणी झालं. आज लाडक्या बहिणी ज्या या ठिकाणी आल्या होत्या, गरजू महिला, त्या कामगार होत्या, त्यांना सुद्धा दिवाळीचा फराळ म्हणून या ठिकाणी साडीचं वाटप आणि सोसायट्या 21 सोसायट्यांना या ठिकाणी डस्टबिन वाटप आत्ता करण्यात आलं. म्हणजे दर पाक्षिक जसं वर्तमानपत्राचं निघतं, त्यामुळे मोहन उगलेची शाखा पाक्षिक कार्यक्रम करत असते. दर 15 दिवसांनी या वार्डाचा एक कार्यक्रम चालतो आणि या 15 दिवसामध्ये सतत काही ना काही कार्यक्रम मोहन उगले, नेत्राताई उगलेच्या या नेतृत्वाखाली इथले सर्व पदाधिकारी शिवसैनिक सातत्याने करत असतात. त्यामुळे प्रभाग क्रमांक 7 हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्लाच राहणार अशा पद्धतीचं काम या ठिकाणी चालू आहे.
मित्रपक्षाला
आज आपल्या जे मोहन उगले
उगले साहेबांनी आपल्या विभागामध्ये अतिशय चांगली कामं केलेली आहेत. साफसफाईच्या बाबतीत ते अग्रेसर असतात. पावसाळ्यामध्ये झाडाच्या फांद्या तोडायच्या असेल ते फांद्या तोडून देणे, लोकांना कचऱ्याच्या डब्यांचं वाटप करणे, ओला सुका कचरा वेगळा करण्यास लोकांना विनंती करणे आणि रस्त्यावर असे मोठमोठे खड्डे पडले एवढ्या पावसाळ्यामध्ये तर ते सुद्धा भरून घेण्याचं काम उगले साहेबांनी केलेलं आहे. आणि उगले साहेबासारखा कार्यकर्ता या कल्याण पश्चिमेत तरी कुठं दिसत नाही. पूर्वेला असेल तर माहिती नाही, पण ह्या जवळपासच्या एरियामध्ये तरी कोणी नाही. उगले साहेबांचं काम अगदी एक नंबर आहे. आम्ही उगले साहेबांना धन्यवाद देतो.